श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजपर्यंत मी माझ्या चॅनलला खूप सारे भाविकांना आलेले अनुभव मी अपलोड केले, तुमच्यापर्यंत शेअर केले, पण आजचा अनुभव अतिशय सुंदर आहे, अतिशय जबरदस्त आहे. तुमचे अक्षरशः डोळे उघडतील की खऱ्या स्वामी भक्तीने काय प्रचिती येऊ शकते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ताई सांगतात, मी सांगवी केंद्र पुणे येथील एक सेवेकरी आहे. रोज तीन अध्याय, अकरा माळी जप, रोज एक दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि आता दहा महिन्यापासून मी रोज रुद्र सेवा करते. त्याच सेवेचे परिणाम मला खूप सुंदर आले. आत्ताच तेवीस मार्च शनिवार सकाळी मी गॅस चालू केला आणि स्वयंपाक करत असताना गॅसचं बटन बंद करताना असं दिसून आलं की बटन फिरतच नव्हतं. गॅस सुरू होता. बटनाला जोर लावून फिरवताना बटन एकाएकी उडून बाहेर आलं. पुन्हा मला बटन बसवता येईना म्हणून मी माझ्या मुलीला आवाज दिला. तिने बटन दाबून बसवण्याचा प्रयत्न करत असताना एकाएकी गॅस त्या बटनाच्या होलमधून बाहेर येऊन खूप जोरात भडकला आणि आगीचा लोट संपूर्ण किचनमध्ये पसरल्यासारखा मला दिसत होता. तेवढ्यात मला कोणीतरी जाणीवपूर्वक खाली बसवलं आणि गॅस सिलेंडर खालून बंद करून घेतला असं मला वाटलं. वर उठून पाहते तर मुलीचा चेहरा लालबुंद झालेला, केस जळाली होती. दोघी पण मोठ्याने रडायला लागलो. काही सूचनाचं झालं. मुलीला दवाखान्यात नेलं आणि मी स्वामींना प्रार्थना करू लागले की मुलीच्या चेहऱ्यावर काही डाग दिसू नये, तिला त्रास होऊ नये अशी स्वामींना प्रार्थना केली. मी खूप रडत होते. आम्ही खूप घाबरलो. मी स्वामींना म्हटलं, तुम्ही असताना असं का झालं? मी स्वामींबरोबर भांडत होते. इतक्यात माझी बहीण माझ्या मुलीला दवाखान्यातून घरी घेऊन आली. चेहऱ्यावर काहीच डाग दिसत नव्हता. भगभग आणि जळजळ खूप होत होती. डॉक्टरांनी मलम दिला, तिला बरं वाटू लागलं. मी स्वामींचे आभार मानायला स्वामींच्या समोर हात जोडून उभे राहिले तर स्वामींचा चेहरा पाहिल्यावर मी पुन्हा मोठ्याने रडू लागले, कारण स्वामींच्या चेहऱ्यावर भाजल्यासारखे चट्टे उमटले होते. आम्हा दोघींना आश्चर्याचा धक्काच बसला. आम्ही लगेच स्वामींना मुजरा करून अकरा माळी जप केला व स्वामींच्या चेहऱ्याची जळजळ कमी होण्यासाठी दर तासाला स्वामींच्या फोटोमधील चेहऱ्यावर कोरफड लावली. साक्षात स्वामींनी माझ्या मुलीवरचे संकट आपल्यावर घेतले होते. माझ्या मुलीला माहेरला आल्यावर असे झाले आणि आता मुलगी सासरी गेली की सगळे ओरडतील म्हणून मी स्वामींचा खूप धावा करत होते. तर स्वामींनी तिच्या चेहऱ्यावर काही डाग जखम उमटू न देता ते स्वतःवर घेतले. स्वामी सदैव भक्तांचे रक्षण करतात याची पुन्हा प्रचिती आली. तिसऱ्या दिवशी स्वामींच्या चेहऱ्यावरील चट्टे नाहीसे झाले. स्वामी नामाची ताकद आमच्या पाठीशी होती म्हणून पुढे ओढवणाऱ्या मोठ्या संकटातून आम्ही सगळे वाचलो. खाता पिता उठता बसता स्वामी नामाचा जप चालू ठेवला तर कोणतेही संकट स्वामी चुटकीसरशी दूर करतात. बघा स्वामी भक्तांनो, डोळ्यातून पाणी येईल इतका जबरदस्त अनुभव आहे. बघा, मी नेहमी सांगतो, स्वामी सेवा कधी वाया जात नाही. त्या ताई रोज अकरा माळी जप, रुद्र सेवा, त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती यांचा पाठ रोज करतात. फळ आलं की नाही याच्यावरून तुम्हाला कळलं असेल स्वामी सेवा वाया जात नाही. स्वामी भक्तांनो, याचप्रमाणे लाखो अनुभव आपल्या सेवेकरांनी आले आहे. पण काही सेवेकरी सेवेकडे कानाडोळा करतात, सेवा करत नाही, काही जण विश्वास ठेवत नाही, तर त्यांच्यासाठी हा अनुभव एक सुंदर उदाहरण आहे. त्यामुळे स्वामी भक्तांनो, तुम्ही कष्ट करा, जॉब करा, बिझनेस करा, पण त्याचबरोबर स्वामी सेवेसाठी वेळ काढा. जॉब करताना तुमची सेवा करा, ऑफिसमध्ये काम करताना पाच मिनिट जरी शक्य झालं तरी तुम्ही स्वामी सेवा करा, स्वामी नाम घ्या. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.